संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी घटना आज सकाळी झाली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालं. या बातमीने संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यासह देवळाली प्रवरा गावावर देखील शोककळा पसरली. कारण देवळाली प्रवरा गाव हे अजित पवारांचं मामाचं गाव. अजित पवारांचं आजोळ असलेल्या गावावर शोककळा पसरल्याने आज सकाळपासून या गावामधील सर्वच ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून या घट दुःखद घटनेच्या तीव्र भावना व्यक्त केल्या. अजितदादांचं आजोळ ज्या गावात गेलं, बालपण ज्या गावात गेलं, तेथील गावकरी आहेत. अजितदादांचे काही जुने सहकारी देखील या ठिकाणी आहेत. काय त्यांच्या भावना आहेत जाणून घेऊयात. की अजित पवारांचं मामाचं गाव हे होतं, काय भावना आहेत आज?
अजितदादा जे आमच्या गावचे एक वैभव होतं, आधारस्तंभ होतं, आमचे मोठे भाऊ गेले गेले असं वाटतंय मला. आणि अजितदादा म्हणजे गावाचं फार आमचं एक मोठं वैभव गेलं आहे. आणि अजितदादाचा मला एक अनुभव सांगायचं म्हणलं तर मी एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीमध्ये आम्ही त्या आमच्या तिथं आमच्या शेजारी एक मोठी बारो आहे अण्णांची. आम्हाला अण्णा आम्हाला सगळ्याला पोहायला शिकवायचे. त्याबरोबर आमचं आमच्या संघ आईदादा राहायचे. आईदादाची तब्येत खूप बारीक होती, पण खूप पोहायला खूप घाबरायचे. अण्णा त्याला त्यांना लोटून द्यायचे त्याच्यामध्ये, तेव्हा ते अण्णा ते पोहायला शिकले. तिथं आईदादा पोहायला शिकले. हा फार मोठा अनुभव आम्हाला आजीदादाचा आहे. हां,
काय जुन्या आठवणी आहेत तुमच्या?
अजितदादा ज्यावेळेस मामाच्या गावाला येत होते त्यावेळेस ते घडीत इथं तर घडीत लगेच मांगोडीत, मांगोडीत तर लगेच इकडं विहिरीवर, विहिरीवर पोहा. मला तर लहानपणापासून पाण्याची भीती, मी कधी त्यांच्याबरोबर गेलो नाही पोहण्यासाठी. तिकडून पोहून आले मांगोडीतून का इकडं लगेच घोडेबाबा बरोबर राहायचे, का इकडं महादेवाच्या मंदिरापासल्या बारवेत. आणि मग कंची खेळायचो आम्ही, गोट्या खेळायचो सावलीत, उन्हाचे दिवस राहायचे, इथं गोट्या खेळायचे. त्याच्यावरून पण सुद्धा तक्रारी व्हायच्या आमच्या हळूहळू हळूहळू. आणि मग आम्ही निघून जायचो. मग अण्णा आले का अण्णा लगेच सगळा डाव मोडून टाकायचो आम्ही.
काय असा एखादा प्रसंग आहे का जो आठवणीत आहे?
काय आता मग तीन महिन्यापूर्वी देवळालीत येऊन गेले, त्यावेळेस गाठ घ्यायला म्हणजे इथं येता नाही आलं बुवा, तेवढी खंत राहिली एक त्यांना भेट.
तीन महिन्यापूर्वी त्यांनी जे घेतले ना, तीन महिन्यापूर्वी देवळावर आले ते, आणि ते शेवटचे त्यांचं भाषण होतं ते खूप ऐकण्यासारखं आहे. तुम्हाला मी देतो ते भाषण. ते खूप सुंदर त्यांनी उपदेश दिले देवळा गावाला त्यांनी, सर्व धर्मियांचा, समाजाचा.
काय आता अजितदादांच्या मामाचं गाव हे होतं.
देव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे पुत्र मानवाचा. हे जरी त्रिकाल सत्य असलं तरी मनुष्य हा जन्माने नव्हे कर्माने महान होत असतो. आणि आमच्या देवळाली गावाचं आजोळ असलेले अजितदादा पवार आज आपल्यातून सगळ्यातून निघून गेलेले आहे.
ते कर्माने इतके मोठे होते की राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम नंतर आज देवळाली प्रवरा शहरातील प्रत्येक जाती धर्माच्या माणसात अश्रू दिसण्याचं हे हा प्रसंग खूप हृदयद्राव्य आहे. देवळाली प- पवार, बारामतीचे पवार कुटुंब, देवळालीचं कदम कुटुंब यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, तेवढाच मोठ्याचा आघात देवळाली प्रवरा शहरातील जनसामान्यावर झालेला आहे. दादांच्या जाण्यानं देवळाली प्रवरा शहराची अपरिमित हानी झालेली आहे. मी देवळाली प्रवरा शहरातील सर्व धर्मियांच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
मोठं योगदान या नगरपालिकेसाठी राहिले, गावासाठी राहिले.
अत्यंत दुर्दैवी ही घटना संपूर्ण महाराष्ट्र असेल, त्याचप्रमाणे खरोखर आमचं देवळाली प्रवरा शहर असेल, ह्या घटनेने अतिशय मोठं आमच्या गावचं मार्गदर्शन करणारं, त्याचप्रमाणे आमच्या गावाला जसे ते ज्या ज्या पदावर गेलेत, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी मंत्रिपद असतील, उपमुख्य उपमुख्यमंत्रीपद असेल, या काळामध्ये आपल्या देवळाली प्रवरा शहरासाठी त्यांनी भरीव अशी मदत केलेली. हे त्यांचं आजोळ गाव. आमच्या गावाचा पिण्याचा प्रश्न माजी आमदार चंद्रशेखर कदम पाटील यांच्या माध्यमातून अजितदादांकडे गेला होता. अजितदादांनी कुठल्याही प्रकारच्या देवळाली प्रवरा शहराचे काम असतील त्यामध्ये ही योजना होती, इतरही योजना होती, कोणतंही काम असू द्या, कोणत्याही कामासाठी अजितदादांनी त्यांच्या आजोळच्या गावाला कधीच नाही म्हटलं नाही. अजितदादांच्या जाण्यानं आमच्या देवळाली प्रवरा शहराचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, फार मोठी हानी झालेली आहे. विकासाच्या दृष्टिकोनातनं अजितदादांना नगर परिषदेच्या माध्यमातून आम्ही कोणताही शब्द टाकला, अजितदादा आजवर आम्हाला कधीच नाही म्हटलेलं नाही. त्यामुळे आमच्या देवळाली प्रवरा शहराचं फार मोठं नुकसान होऊन आम्ही आज सगळे गावकरी खरोखर पवार कुटुंबीय असतील, त्यांचे मामा नातेवाईक असतील, मामा मामांची मुले, त्या सर्व नातेवाईकांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि आम्ही संपूर्ण देवळाली प्रवरा शहरवासियांच्या वतीने अतिशय दुःखद अंतकरणाने अजितदादांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काय अ, भावना आहेत, एक संवेदना आहेत?
खऱ्या अर्थानं बोलक्या अजितदादांनी आज महाराष्ट्राला आबोल केलंय. कामाचा प्रचंड व्याप, सहकार, अर्थकारण, साखर उद्योग यातील धुरंधर अभ्यासू नेतृत्व म्हणून दादाला ओळखलं जायचं. आणि हे देवळाली प्रवरा दादांचं जन्मगाव, मामाचं गाव. आणि या गावात नगरपालिका असो, सोसायटी असो, या ठिकाणी कुणाचीही सत्ता असो, मंत्रालयात जर देवळाली प्रवराची फाईल गेली तर दादांनी कधीही नाही म्हणलं नाही. प्रचंड निधी देण्याचं काम त्या माध्यमातून दादांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि अशा या महान अशा नेतृत्वाला खऱ्या अर्थाने खूप वाईट वाटतंय. आणि आज महाराष्ट्राने खूप मोठा नेता हरपला हरपलेला आहे. आणि आमच्या देवळाली प्रवरा गावावर खूप मोठं आभाळ कोसळलेलं आहे. ते कदम परिवाराचे जरी नातेवाईक असले तर या गावातील प्रत्येक आडनावाचा माणूस कुठेही काम आडलं तर आम्ही अजितदादाच्या मामाचे आहोत, गाव मामाच्या गावचे आहोत म्हणून सांगायचा. आणि अशा या महान नेत्यास मी भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो आणि थांबतो.
राज्याबरोबरच देवळाली प्रवरा गावाचं देखील अजितदादाच्या जाण्याने मोठे नुकसान झालंय. त्यामुळे येथील नागरिकांच्या आणि अजितदादांचे जे बाल मित्र असतील त्यांचे देखील संवेदना तीव्र आहेत. कॅमेरा पर्सन ऋषी राऊत, Govind Phunge, L S Marathi, Ahilyanagar.